नमस्कार, आपल्या सर्वांचे jobs per click dot com या वेबसाईटवर खूप खूप स्वागत आहे. I T I उतर उत्तीर्ण झालेल्यांसाठी सुवर्णसंधी. डी एम आर एल Hyderabad येथे विविध पदांसाठी एकशे सत्तावीस जागांची भरती निघाली आहे. यामध्ये फिटरच्या वीस जागा, टर्नरच्या आठ जागा, मशिनिस्टच्या सोळा जागा, वेल्डरच्या चार जागा, इलेक्ट्रिशियनच्या बारा जागा, इलेक्ट्रॉनिक्सच्या चार जागा, कॉम्प्युटर ऑपरेटर अँड प्रोग्रॅम प्रोग्रॅमिंग असिस्टंटच्या साठ जागा अशा एकूण एकशे सत्तावीस जागांची भरती निघाली आहे. तुम्ही जर I T I उत्तीर्ण झाला असाल तर या सर्व जागांसाठी अर्ज करू शकता. अर्ज करण्यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारचे शुल्क भरावे लागणार नाही. अर्ज तुम्हाला एकतीस मे दोन हजार चोवीसपर्यंत भरायचा आहे. अर्ज करण्यासाठी लागणारे कागदपत्र तसेच अर्ज कसा करावा याविषयी सविस्तर माहिती तुम्हाला व्हिडिओच्या खाली W W W jobs per click dot com ही लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करा आणि सविस्तर माहिती घेऊन अर्ज भरा. आम्ही आमच्या वेबसाईटवर रोज नवनवीन सरकारी व निमसरकारी नोकरीच्या विषयी तुम्हाला माहिती पुरवत असतो. तुम्ही अशाच नोकरीच्या शोधात असाल तर आमच्या W W W jobs per click dot com वेबसाईटला सबस्क्राईब करा. तसेच तुम्ही आमच्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम लिंकला सुद्धा जॉईन होऊ शकता. धन्यवाद.